वारणा न्यूज मराठी पन्हाळगडाची माती पन्हाळगडाची भूमी छत्रपती शिवरायांच्या युद्धनितीनं आणि सगळ्या वास्तव्यानं ज्या पद्धतीनं आपल्या सगळ्यांना प्रचंड अशा प्रेरणा देते त्याच प्रेरणास्थळाच्या ठिकाणी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीनं एक वेगळं प्रेरणा देणारं अशा वीर शिवा काशीदांच्या स्मारकाला आपण भेट देतोय खरं तर वीर शिवा काशीद ही इतिहासामध्ये सुद्धा भविष्यकाळात खूप नोंद करायला पाहिजे आणि त्यांचीही प्रेरणा घ्यायला पाहिजे अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व होतं त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांना अभिवादन करत असताना भविष्यकाळामध्ये सुद्धा या परिसराच्या विकासासाठी आणि विशेषतः पन्हाळगडातल्या संपूर्ण परिसराच्या विकासासाठी आपण प्रयत्न करणार आहोत त्या सगळ्यामध्ये या ठिकाणी आल्यानंतर इथल्या सगळ्या प्रमुख सहकार्याने कृतीसे आमच्या सुद्धा जे काय सांगितलं वीर शिवा काच्या स्मारकाच्या अनुषंगानं ज्या ज्या सुधारणा करणं अपेक्षित आहे त्या सगळ्या सुधारणा करण्यासाठी सुद्धा जिल्हा नियोजन मंडळातून असेल राज्य शासनाच्या वतीनं असेल जितकं सहकार्य माध्यमातून हा इतिहास अतिशय चांगल्या पद्धतीनं भविष्य काळात नवीन पिढीला प्रेरणा देईल अशा पद्धतीचं काम करण्याची जबाबदारी आपण सगळ्यांनी घेऊया